जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र Dinesh Jadhav. मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे दीपक फेब्रिकेशन वर्कशॉपला चाललेलो आहे. तर ब्लॉग पूर्ण बघत राहा आणि आपले इकडे कुणाल भाऊ पण आहे. तर ब्लॉग पूर्ण बघत राहा. ब्लॉग आवडल्यावर तर लाईक, शेअर, सबस्क्राईब 100% करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, जोरात पाऊस चालू होता, थोडा थांबला होता, तर आम्ही निघालो लगेच. तर ब्लॉग पूर्ण बघत राहा मित्रांनो. इकडे आपला समीरचा वर्कशॉप आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही साईडला. तिथे पण येऊत मित्रांनो लवकरच आपण. आता पहिले पुढे जाऊन येऊत. ब्लॉग पूर्ण बघत राहा मित्रांनो. चला मित्रांनो, आपण आता आलेलो आहे इथं पुढे, बघू शकतात जोरात पाऊस झालेला आहे मित्रांनो इथे. इकडे आपल्या बाप्पांच्या मूर्त्यांचं काम चालू आहे मित्रांनो, गणपती बाप्पा साईडला. मित्रांनो, आपली बँडची गाडी लागलेली आहे इकडे साईडला. बघू मित्रांनो कोणती बँडची गाडी आहे. मित्रांनो, आपला स्वरझंकार बँड आहे मित्रांनो, पप्पू होऊन त्यांचा कळवणची गाडी आहे, बघू शकता तुम्ही. भारत बेंच गाडी, स्पीकर पण साईडला साईड होतात आणि हायड्रॉलिक पण गाडी आहे. शार्पीचं स्टँड पण आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, ते लाईन एरिया आणि जे बेस दिसत आहेत ना, ते पण आपल्या सटाणा गावातच बनतात. त्याचा पण एक सेपरेट ब्लॉग बनवू मित्रांनो आपण. तिथे पण जाऊ तर कशा प्रकारे लाईनरी बनतात आणि काय. तर चला मित्रांनो.
गाडीची ओपनिंग लवकरच राहणार आहे मित्रांनो. मित्रांनो बघू शकता तिकडे गाडी हायड्रॉलिक करू आपण आता.
मित्रांनो, गाडी आता चाललेली आहे वायरिंगसाठी, वायरिंग आणि साऊंड फिटिंगसाठी मित्रांनो.
ओय, मागे पेज मोकळा असेल बघ का. ब्रेक ला ना पुढे मागे.
मित्रांनो, गाडी गेलेली आहे आता वायरिंगसाठी, तर गाडीचे ओपनिंग लवकरच राहणार आहे. तर असंच ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आता याचा पार्ट 2 घेऊन येऊ आपण स्वरझंकार बँडचा. गडावरती ओपनिंग राहील शक्यतो. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो असंच. चला.